गुरुजी, हो गुरुजी, मी शाळेमध्ये एकदा नाही का म्हणजे असं ऐकलं होतं की म्हणजे मुलांना नाही का आईबाबापेक्षा शिक्षक मुलांना जास्त ओळखतात. हे कसं खरं आहे का कुठे आहे?
खरं आहे रे बाबा हे. म्हणजे शिक्षकांना तर माहितीच असतं की पोरगं किती पाण्यात आहे किंवा काय. आणि मला तरी असं वाटतं की शिक्षक हा विद्यार्थ्याचा एक गुरु पण आहे आणि एक मित्र पण आहे. कारण की जर शिक्षकानं विद्यार्थ्यांना समजून त्यांना योग्य वेळी योग्य वळण जर लावलं तर त्या गोष्टी बऱ्याचशा फायदेशीर ठरतात. पण आई वडील ज्यावेळेस वळण लावायला जातात त्यावेळेस पोरांना असं वाटतं की आई वडील हे बर्डन आपल्यावरती खूप अन्याय करतात. बऱ्याचशा आईवडिलांबरोबर बरेचसे जे मुलं असतात ते नीट वागत नाहीत, बोलत नाहीत. त्यांना असं वाटतं की हे आपल्याला काही करू देत नाहीत, आपल्याला फ्रीडम देत नाही आहेत. पण ॲक्च्युली तसं नसतं, त्यांना काळजी वाटते आपली. पण शिक्षकाचं काम असतं त्यांना नीट समजून सगळ्या गोष्टी कव्हर करून देणं आणि ते सांगणं. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली तू जे ऐकलं ते खरंच आहे. पण शिक्षकापेक्षाही मला तरी असं वाटतं की सगळ्यात जास्त व्हॅल्यू ही आईबाबांनाच दिली पाहिजे. शिक्षक हा एक गुरु म्हणूनच आपल्याजवळ ठेवावा.